महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सातत्याने गेले अनेक वर्ष पनवेलच्या मालमत्ता करावरील शास्ती माफीची अभय योजना लागू करण्यासाठी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह आम्ही सर्वजण सातत्याने प्रयत्न करत होतो. अखेरीस ही योजना मंजूर झाल्याने महायुतीने दिलेले आश्वासन पूर्ण करत असल्याचे प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांनी पत्रकार परिषदेत केले. या पत्रकार परिषदेला जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, उपजिल्हाप्रमुख परेश पाटील, पनवेल महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक, कामोठे शहर प्रमुख सुनील गोवारी, खारघर शहर प्रमुख प्रसाद परब, नवीन पनवेल शहर प्रमुख अतुल मोकल, तळोजा शहर प्रमुख विशाल पवार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शास्तीमाफीचा निर्णयाचे आम्ही स्वागत करत असून हा महायुतीने घेतलेला एक पनवेलकरांच्या दृष्टिकोनातून ऐतिहासिक निर्णय आहे, असे प्रतिपादन प्रथमेश सोमण यांनी यावेळी केले.